पुणे शहर वाहतूक शाखेत सध्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची 1525 पदे मंजूर असून अधिक 674 पदे मंजुरीसाठी शासनाकडे प्रस्तावित असल्याचे लेखी आश्वासन विधान परिषदेत आमदार मोहन जोशी यांना गृहमंत्री RR Patil यांनी दिले. पुणे शहरातील वाहनांच्या संख्येत लक्षणीय वाढ होत असून अन्य मोठ्या शहरांच्या तुलनेत वाहतूक शाखेतील मनुष्यबळ अपुरे आहे. त्यात वाढ करण्यासंदर्भात तारांकित प्रश्न मोहन जोशी यांनी उपस्थित केला होता. सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी 204 संगणक तज्ज्ञांची पदे प्रस्तावित करण्यात आली आहेत. पोलीस भरतीमध्ये 2% जागा संगणक तज्ज्ञांमधून भराव्यात अशी मागणी जोशी यांनी केली होती. त्याला उत्तर देताना पाटील यांनी ही माहिती दिली. याबरोबरच पुणे शहरात 15 नवीन पोलीस चौक्या तसेच 4 पोलीस ठाणे सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. ग्रामीण पोलीस दलाच्या हद्दीतील 25 गावे शहर पोलीस आयुक्तालयामध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्तावही प्रलंबित असून त्याला त्वरित मंजुरी द्यावी अशी मागणी जोशी यांनी यावेळी केली.